आपण आता ही कोंबडी आणला आणि ह्या कोंबडीची मारायची फ्राय. आज आपण मी ह्या कोंबडीची फ्राय मारणार आहोत. लोका तिकडे त्या डब्यात पाणी ठेवलं, तिची कटई केलं का तिला मध्ये बडवायचं, आंघोळ घालायचं तिला आणि तिचे पंख उपसून काढायचं. तिचे पंख निघतात असं मस्त तिला असं बुट बट बुडविलं का पंख निघतात. हिला कापून बुडवायचं असतं हिला. आता हिला कापून घेते मी, हिला कापून ही कोंबडी मी आता कापली. आता हिला गरम पाण्यात बुडवायचं. बट बट बुडविलं का हिचे पंख सगळे बुसून बुसून निघून जातात पंख हिचे. असं त्रा हे टेन्शनच येत नाही पंख काढायचं. का सगळे मी का पंख काढून घेते हो का असं पंख काढून घेऊन का मग हिची मस्त कापून फ्राय करायची आज ह्या कोंबडीची. आज फ्राय खावाटली आहे, फ्राय मारायची हिची. आज पंख कोंबडीचे पंख काढून तयार झाल्या कोंबडी. आता हिला जरा दा जाळावर हरबावतो आपण, म्हणजे जरा चवदार लागते. घेऊन आता हिला जरा भाजून घ्यायचं. म्हणजे काय असतंय माहिती आहे का, ती बारक्याचे जरा छोटे छोटे जरा कुठं राहिलेलं केस निघून जाते सगळं. पंख काढून झाले, याचं कातडं काढून झालं, धुवून घ्यायचे आपल्याला स्वच्छ स्वच्छ. हिला धुवून घेते मी चांगलं जरा. हे चिकनचाच मसाला आहे, मच्छीचा बी चिकनचा बी आहे. आता एवढा मी मसाला लावणार आहोत आणि एवढा लिंबू कापून घेतले दोन लिंबू लावणार आहोत आणि थोडं एवढा अद्रक आणि लसूण थोडं एवढंच आहे मटेरियल, दुसरं काहीच नाही आता फ्राय माराय. आणि कोथिंबीर आहे एवढी, तर कोथिंबीर लावणार नाही मी, कोथिंबीर वरून ठेवणार आहे. थोडं अद्रक आणि लसूण मी वाटून घेते, त्याच्यामध्ये जरा टाकायचं थोडं थोडं मीठ घालते थोडं मध्ये. थोडं तेल आणि थोडं पाणी. अद्रक लसूण आहे मी जरा मध्ये टाकते याच्या हो का. असं चिरण्या मारून घेतली हो का असं. आता मसाला लावून घेते मी, मसाला लावून घेऊन याची फ्राय करते आता.
आता झालं तेल तापून, तेल तापलंय. आता मी फ्राय मारायला बरं का. ह्याचा ह्याचा पाय मी पकडायला ठेवली असं, नंतर मी फ्राय मारलं का ह्याचा पाय तोडून काढणार आहोत. आता पकडायसाठी ठेवली असं पोहतोय ते म्हणून. एक टांग झाली आहे हो का, किती मस्त तळ्या बा, कुरकुर कुर झाली आहे टांग हो का, मस्त तळी आहे. आता अनेक तळून घ्यायची हा हो का, एवढी राहिली आता. झाली हा. ह्या पाय दुसरी बी टांग भाजून झाली बघा, असं मस्त मस्त लाल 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 भाजली आहे हो का. आता पटकन आता मी खाऊन घेणार आहोत. <laughs> भूक लागली आहे. झाल्या दोन्ही टांगा तळून झाल्या. हे काय हे बी तसंच भा तळे हो का, हे बी असं तळे बघा दोन्ही बी सेमच. ह्याच्यामधलं हाडूक दिसला हो का, असलं तर तळे बी आहे. हम्म. हम्म. कुरकुरीत लावल्या चांगली कुरकुर हो का, हो का.
कुरकुरीत झाले ते.
हम्म.
नानाला बी द्यावा बघून जरा.